नमस्कार, मी जगदीश ताराचंद पांडे, राहणार पाचोरा, जिल्हा जळगाव, वास्तुविशारद बॅच क्रमांक पंधराचा विद्यार्थी आहे. सर्वांना श्रीरामसमर्थ. गुरुजींना नमस्कार. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे घटबिंब सिद्धांत मांडत आहे. मी ज्या ठिकाणी राहतो त्या गावाचे नाव पाचोरा, तालुका जिल्हा जळगाव आहे. पूर्व दिशा. पूर्व दिशेचा देवता इंद्र व ग्रह शुक्र आहे. ही दिशा उत्पत्तीकारक व गती देणारी दिशा आहे. पूर्व दिशेला जळगाव महानगर वसलेले आहे आणि ह्याच महानगराकडून आमच्या गावाला मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण, नवीन वस्तूंचे आदानप्रदान होताना दिसते. पूर्व दिशेला गोराखेडा गाव आहे. या गावातील विद्यार्थी परीक्षा असो, खेळ असो किंवा राजकारण असो, यामध्ये अग्रेसर आहे. या गावाने मान सन्मान प्रतिष्ठा मिळवलेली पाहावयास मिळते. पुढची दिशा आग्नेय दिशा. आग्नेय दिशेचे देवता अग्नी व ग्रह मंगळ आहे. या दिशेला शहराची वसाहत आहे. वेगवेगळ्या कारखाने, मिल आहेत. येथे वारंवार कारखान्याला आग लागणे, इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किट होणे यासारखी गोष्ट पाहावयास आल्या आहेत व ह्याच ठिकाणी कृष्णापुरी एरिया देखील आहे. या भागाला डेंजर झोन म्हणून सुद्धा संबोधले जाते, कारण या ठिकाणी मारामाऱ्या, खून खराबा, दंगली वारंवार होत असतात. या एरियाला लागून हायवे देखील आहे. येथील येथे सतत अपघात मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळालेले आहे. दक्षिण दिशा. दक्षिण दिशेची देवता यम व ग्रह शनी आहे. शहराच्या दक्षिणेची दक्षिणेला राहणारी माणसे खूप रागीट व आळशी पाहण्यात आलेली आहे. या दिशेला डोंगर असल्याकारणाने दोषयुक्त अशी दिशा झालेली आहे. या दिशेला शहराच्या मानाने प्लॉटिंग क्षेत्रात जास्त प्रगती झालेली नाही व लोकवस्तीसुद्धा नाही. काही व्यापारी सात ते दहा वर्षापूर्वी करोडोची उलाढाल करत असायचे, मात्र आज शून्य आहे. पुढची दिशा नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशेची देवता निरृती आहे. ग्रह गुरु आहे. ही दिशा पृथ्वी तत्वाची असल्याकारणाने व गुरुतत्व असल्याने येथील माणसे शांत, संयमी, आध्यात्मिक आश्रम, प्रवचन, कीर्तन, स्वामी समर्थ केंद्र इत्यादी या दिशेकडे स्थित आहे. परंतु येथील रहिवाशांचे आरोग्य चांगले राहत नाही, हे सुद्धा पाहण्यात आलेले आहे.